Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सिन्नर तालुक्यामध्ये मोह गावात सहा वर्षीय कुमारी तीर्था तुकाराम शिंदे या मुलीला सर्पदंश झाल्यानं दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी, तीर्था तुकाराम शिंदे ही राहणार सिन्नरची असून आपल्या मामाच्या गावी मोहगाव चिंचोली फाटा नाशिक पुणे या ठिकाणी सुट्ट्यांमध्ये आली होती. तीर्था ही ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये खेळत असताना अचानकपणे तीर्था हिनं जोरात ओरडल्याने घरच्यांनी तिच्याकडे धाव घेतली. तीर्थाच्या बाबांना सर्प चावल्याचा संशय आल्याने तात्काळ शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णालयात औषध उपचारासाठी नेले होते. त्या ठिकाणी डॉक्टरांनी योग्य उपचार न करण्यासाठी हलगर्जीपणा करून काही गोळ्या औषध देऊन घरी पाठवून दिले. तीर्था ही घरी गेल्यानंतर डोळे झाकत असल्याने घरच्यांना संशय आला. तात्काळ नाशिक रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयात तीर्थाला औषध उपचारासाठी आणले असता डॉक्टरांनी तात्काळ तिच्यावर उपचार केला. मात्र काही मिनिटातच तीर्थानं अंतिम श्वास घेत आपला प्राण सोडला. तीर्थाच्या आई वडिलांनी डॉक्टर सुबोध परदेशी यांच्यावर आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, नाशिक.
इथं दवाखान्यात आल्यानंतर इथं दहा मिनिटं त्यांनी ट्रीटमेंट चालू त्यांच्यावाली यांनी प्रयत्न केला भरपूर, पण मु- मुलीचं प्राणज्योत माळवली लेट झाल्यामुळं. आणि केवळ हा शिंद्याच्या डॉक्टरचा हलगर्जीपणा आहे. त्यांनी आम्हाला जर चांगला सल्ला दिला असता तर आम्ही दुनिया काही उलटी पालटी केली असती, आमची मुलगी वाचव.